नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज एक मार्च आनंददायी शनिवारमध्ये आज आपण घेणार आहोत की दोन्ही हातांनी लिहिण्याचा सराव करणे. आपण नेहमी उजव्या किंवा डाव्या हाताने लिहित असतो. बहुतांशी लोक उजव्या हाताने लिहितात, फार कमी लोक आहेत जगाच्या पाठीवर की जे डाव्या हाताने लिहितात. परंतु आज आपल्याला दोन्ही पण हाताने लिहिण्याचा सराव करायचा आहे. का करायचा आहे सराव? हातांनी लिहिण्याचा सराव याच्यासाठी करायचा आहे की त्याचा काहीतरी उद्देश आहे. काय उद्देश आहे? आपला हा जो मेंदू आहे, या मेंदूचे दोन भाग असतात. किती भाग असतात? दोन. एक असतो उजवा आणि एक असतो डावा. जर आपण दोन्ही हातांनी जर लिहिलं तर आपल्या मेंदूचा समतोल राखला जातो आणि जीवनामध्ये वेगवेगळे निर्णय घेताना, वेगवेगळे कामे करताना आपल्या मेंदूचं नियंत्रण चांगलं राहतं. त्यामुळं हे दोन्ही हाताने लिहिण्याचा सराव हा उपक्रम किंवा ही ॲक्टिव्हिटी आपण घेणार आहोत. आता बघूया आपल्याला याचं लिहिता येतं. अगोदर आपण अ काढून बघू. आलं का? बघा, उजव्या हातानं चांगलं आलंय आणि डाव्या हातानं बरोबर नाही आलं, कारण आपल्याला सराव नाही. पण जर आपण नियमित सराव करत राहिलो तर आपल्याला दोन्ही हातांनी लिहिण्याची कला अवगत होऊ शकते. आणि मित्रांनो, नेहमी नेहमी आपण आपल्या आयुष्यामध्ये नवीन नवीन कला शिकल्या पाहिजेत. तर दोन्ही हातांनी लिहिताना अगोदर आपण या रेषा आखलेल्या आहेत, या रेषेवर आपण काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करूया. आपण आपलं नाव लिहिण्याचा प्रयत्न करूया. मी माझं नाव लिहितो अगोदर. चला, आलं का? अशा पद्धतीनं तुम्ही पण सराव करायचा आहे. हे घे, तू सराव कर. हे दोन खडू तू घे, हे दोन खडू तू घे. तर वेगवेगळ्या पद्धतीनं डोक्यावर रेषा मारणे, काना मात्रा वेलांटी. आणि अगोदर आपण काय करू, सारखे सारखे अक्षर लिहिण्याचा, सारखे शब्द लिहिण्याचा प्रयत्न करूया. पण नंतर जसा जसा आपला सराव वाढेल, प्रॅक्टिस वाढेल, त्यानंतर दोन्ही हातानं वेगवेगळे शब्द लिहिण्याची कला आपल्याला अवगत झाली पाहिजे. तर आजच्या आनंददायी शनिवारमध्ये काय शिकणार आहोत आपण?
दोन्ही हात.
दोन्ही हातांनी लिहिण्याचा सराव करणे. काय फायदा होतो त्याचा? की आपल्या मेंदूचे जे दोन भाग आहेत, दोन्ही भाग संतुलित राहतात. ज्यावेळेस आपण डाव्या हातानं काम करतो त्यावेळेस आपला उजव्या बाजूचा मेंदू कार्यरत असतो आणि जेव्हा आपण उजव्या बाजूनं काम करतो त्यावेळेस आपला डाव्या बाजूचा मेंदू कार्यरत असतो. परंतु या दोन्ही हातानं लिहिण्याच्या कलेमुळे आपला दोन्हीही बाजूचा मेंदू, दोन्हीही साईडचा मेंदू हा संतुलित राहतो. तर मग आजच्या आनंददायी शनिवारचा आपला उपक्रम काय आहे? दोन्ही हातांनी लिहिण्याचा सराव करणे. चला तर मग आपण सराव करूया.